श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi व्लॉगमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप छान आनंदाचा आणि मजेचा जावो ही सदिच्छा. चला तर मग आज आहे एकादशी आणि एकादशीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला मग आता आपली घरातली बरीच कामं झालेली आहेत, आहो पण गेलेले आहेत, डब्बा घेऊन गेलेले आहेत. आणि मुलींसाठी श्रावणीसाठी मी काल थोडं आपलं पीठ ठेवलं होतं मी फ्रीजमध्ये, डोशाचं पीठ, ते तिला मी उत्तप्पा करून दिलेला आहे नाश्त्यासाठी. आणि श्रावणी तर आता जाण्यासाठी रेडी झालेली आहे. ते काय श्रावणी, श्रावणी झालं आवरलं बेटा?
हॅलो. हा, सगळं आवरलं.
हां, बॉटल वगैरे भरून घेतली?
हा.
हां हां. आता किती वाजता येते ऑटो?
आता ऑटो 12 वाजेपर्यंत येईल.
11:45 झालेली आहेत बघा आता. आणि तिचा आता ऑटो येतो बरोबर 12 वाजता येतो. 12 वाजून 20 मिनिटाला तिची शाळा असते. आणि आता श्रावणी तर आता निघालेली आहे, रेडी झालेली आहे. आणि इकडं आता आईचं काय चाललंय ते बघूया आपण आता. आणि आईचं बघा इथं तुम्ही, आईची ती पूजा चालू आहे. मग आता आस्था हिचा टाइम झालेला आहे. आता आस्था तर आपली 12 वाजता येते, सकाळी जाते आस्था, सकाळी 7ला जाते आणि 12 वाजता येते.
हा व्हिडिओ आहे एकादशीच्या दिवशीचा आणि तो व्हिडिओ माझा हा पेंडिंगमध्ये पडला होता, तो आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आदल्या दिवशीच माझं हे दोशाचं पीठ उरलं होतं, त्यासाठीची मी पूर्ण तयारी करून घेतली आणि मी मस्त असा उत्तप्पा बनवला. श्रावणी आणि मी आम्ही दोघींनी मिळून इथं मस्त उत्तप्प्याचा नाश्ता केलेला आहे. आणि इकडं मात्र आईचा विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक चालू आहे. दह्याने दुधाने आईनं विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि त्यानंतरची पूजा ही मात्र सुद्धा आईनंच केलेली आहे, का तर मला थोडंसं पुन्हा नंतर बाहेर जायचं होतं.
त्याला मी कविता शिकवलेली आहे, तेच कविता ती आता म्हणत आहे. आणि बाकीचं आता मग आईची तर भगर झालेली आहे, तिनं पण आता फराळ करून घेतलेला आहे, तिची एकादशी आहे.
पणतीच्या झोपडीत, गरीबाच्या झोपडीत उजेड मला देऊ दे.
आणि मग असंच राहणार आहे मग आपलं पुढचं रुटीन. व्हिडिओमध्ये माझ्या शेवटपर्यंत राहा.
पक्षी रे.
चला मग आता सगळी झाडाझुडी वगैरे माझी झालेली आहे. आणि आता श्रावणी येते शाळेतून, तिला आणखी थोडा चहा पाणी करून घेते. आणि मग मी इथंच जवळच एक आता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन येते. आज एकादशी आहे ना, तर त्या निमित्तानं चला म्हणलं आज दर्शन घेऊन येऊया. मग आस्था पण येते मंदिरसोबत, आस्था पण तयार होईल बघा. आस्थाची पण घाई चालली माझ्यासमोर तयार व्हायची. हां, तर मी रेडी झालेली, मला अगोदर चहा घेते आणि मग दर्शनाला जाऊया मग. पटकन. श्रावणी आत्ताच आली आहे शाळेतून आणि तिच्यासाठी आणि आमच्यासाठी मी इथं चहा ठेवलेला आहे. आणि मला सकाळीच थोडंसं लवकर जायचं होतं इथं मंदिरमध्ये, पण मला टायमिंगची सर्व काही घरातली कामं केलेली आहेत आणि म्हटलं चला आता आपण जसं बोललो होतो तसं जाऊन आपण विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन.
मी संध्याकाळी येते 5-6च्या टायमिंगमध्ये इथं मी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं जवळच, तिथं मी आली आणि आस्था आम्ही दोघीजण इथं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये आले. मी सामान थोडंसं घेऊन आले होते मी पूजेचं, इथं हळदी कुंकू वगैरे फुलं वगैरे वाहून करून मी विठ्ठल रुक्मिणीची खूप छान अशी पूजा केली. मी सकाळीच असं म्हणले होते की मी इथं संध्याकाळच्या वेळेस आपण इथं मंदिरला जाऊया असं म्हणले होते आस्थाला. त्याच्यामुळे आस्था पण खूप मागे लागून हट्ट करत होती. मग चला म्हणलं आपण त्यानिमित्तानं जाऊन दर्शन घेऊन येऊया म्हणून आम्ही दोघी मिळून इथं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरमध्ये येऊन इथं खूप छान अशी पूजा केली आहे. मंदिर हे छोटंसंच आहे, असं एकदम खूप छोट्या ह्याच्यामध्ये ह्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. पण खूप सुंदर साजेसा स्वरूप आहे दोघांचं. आणि मग तिथंच साईडला अलीकडं पण नंतर महादेवाची पिंड आहे आणि कारण त्या दिवशी सोमवार पण होता, मग मला असं वाटलं आपण जसं आलेले आहोत ना तसं तसं आपण इथं महादेवाची पिंड आहे ना तिथं पण थोडीशी जाऊन पूजा करून पाया पडून यावं म्हणून मग त्या महादेवाच्या पिंडीचा वगैरे इतका सुंदर अभिषेक कोणीतरी करून गेलेला होता. खूप छान पूजा कोणीतरी करून गेलेली होती. पाहू शकता तुम्ही महादेवाच्या पिंडीला खूप छान अशा पद्धतीने सजवलेलं होतं. आणि पाठीमागच आपले गणपती बाप्पा होते. गणपती बाप्पांना खूप सुंदर असा हार घातलेला होता.
छोटे छोटे मुलं इथे मंदिरामध्ये खूप खेळत आहेत, त्यांचाच आवाज येत आहे आणि काही शांतताच होती, जास्त काही गर्दी नव्हती, काही नाही. त्याच्यामुळं विठ्ठल रुक्मिणीचं पण दर्शन घेतलं. आणि आज सोमवार असल्यामुळं आपली महादेवाची पिंड पण होती इथं, तर महादेवाच्या पिंडीचं पण आपलं दर्शन झालेलं आहे. माझे दोन्ही पण योग आज साधून निघाले, महादेवाचं दर्शन आणि विठ्ठलाचं दर्शन हे दोन्ही आपलं झालेलं आहे. आज तर खेळलं ना जातो, पण तुला खेळायचं का?
नको, मला लहान
नको. चला मग दर्शन आता झालेलं आहे आपलं, आपण आता घरी निघूया मग. चला मी आत्ताच मंदिरातून आलेली आहे आणि आता वाजलेले आहेत 6:45 आणि मला आता संध्याकाळचा स्वयंपाक थोडा करायचा आहे. जास्ती काही नाही, सकाळचा आहे थोडासा स्वयंपाक करायचा आहे. आणि मग आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. आणि आईचा तिकडं मात्र आता जप चालू होणार आहे. तिला सकाळी जप करायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे तिनं आता जप करत आहे आता. आणि आस्था आणि श्रावणी तर तिकडं आता अभ्यास करत आहेत. संध्याकाळी लवकरच स्वयंपाक करून लवकरच जेवण करून झोपतात. म्हणजे आस्थाची शाळा खूप लवकर आहे, सकाळी तिला लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळं ती संध्याकाळी लवकरच झोपते. मग चला मग आता स्वयंपाक करते. स्वयंपाकाला काही नाही, सोयाबीनची भाजी करणार आहे आणि खिचडी करणार आहे मी.
आणि मंदिरातून आल्यानंतर मग मला इथं भाजी बनवायची होती. भाजी आणि मी खिचडीच बनवलेली आहे इथं. मग इथं सोयाबीनची भाजी बनवायची होती, त्यासाठीचं वाटण मी तयार केलं इथं.
मस्त आपले खोबऱ्याचे तुकडे, कोथिंबीर, लसूण, अद्रक हे वाटण मी तयार केलं आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि तेल टाकून जिरे मोहरी टाकून मी जे वाटण केलेलं आहे ना ते वाटण त्यामध्ये मी सोडलं आणि खूप छान पद्धतीने याला फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीची भाजी जी आहे ते आहोंना खूप आवडते घरामध्ये. सोयाबीनची भाजी आठवड्याला एक दिवसात तरी बनतेच आमच्याकडं, कारण त्यांना खूप आवडते. मग भाजी सोयाबीनची बनवली की मग बाकीच्या ह्याचा काही प्रॉब्लेम राहत नाही. भात आणि भाजी किंवा खिचडी सोयाबीनची भाजी असंही आमच्या घरामध्ये खूप आवडीनं खातात. त्याच्यामुळं मग हे वाटण जे आहे ते मी या तेलामध्ये सोडलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने ह्या वाटणला आपण फ्राय करून घ्यायचं. एकदम त्याला असं तेल सुटलं पाहिजे असं. बघा तुम्ही आता खूप छान पद्धतीने प्रकारे याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ते एकदम छान प्रकारे अशी फ्राय झालेली आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि आपली भाजी पण जी आहे ना ते एकदम छान भाजीला खूप छान कलर येतो. आणि साईडलाच इकडं मी सोयाबीन आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते आणि कोमट पाण्यामध्ये टाकून सोयाबीन जे आहेत ना ते आपले गच्च पिळून घ्यायचे, त्याच्यातलं पाणी जे आहे ते सर्व काही निथळून टाकायचं आणि मग ते सोयाबीन ह्या कढईमध्ये सोडले आणि खूप छान पद्धतीनं मग याला आपण परतून घ्यायचं. जे काही आपण वाटण टाकलं होतं त्याच्यामध्ये आपले सोयाबीन हे मसाल्यामध्ये खूप छान असे फ्राय झाले पाहिजेत. आणि मग आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आवश्यकतेनुसार आपण त्याच्यामध्ये पाणी सोडायचं. आणि मग आम्हाला तर थोडीशी ग्रेव्ही जरा पातळच लागते, कारण खिचडीसोबत वगैरे भातासोबत वगैरे ग्रेव्ही थोडीशी जास्तच लागते, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी जास्तच टाकलेलं आहे. आणि मग इकडं माझं इकडं खिचडीचं कुकरही होत आहे. अशा पद्धतीने माझी इथे सोयाबीनची भाजी ही तयार झालेली आहे आणि आपल्या इकडे खिचडीचं कुकरही रेडी झालेलं आहे. खिचडी आणि भाजी माझी तयार झाली आणि मग आता लगेच ओट्यावरची भांडे वगैरे पडले होते, सकाळपासूनचे भांडे होते. आईची भगर झाली, स्वयंपाक झाला, सकाळी उत्तप्प्याचा नाश्ता झाला. हे सर्व झाल्यानंतर खूप भांडे पडले होते, ते भांडे मी सर्व काही घासून घेतले, कारण दुसऱ्या दिवशीच नळाला पाणी ते येणार होतं आणि खूप सकाळी घाई होते पाणी यायच्या दिवशी. त्याच्यामुळे मी सर्व भांडे घासून घेऊन मग मी ओटा वगैरे मी लगेच क्लीन वगैरे करून घेतला. म्हणजे सकाळी आपल्याला किचन हे आपलं जर थोडंसं चकाचक आणि फ्रेश दिसलं ना मग आपल्यालाही पुढच्या कामाचा कंटाळा येत नाही आणि आपल्यालाही असं म्हणजे असं बोर होत नाही. सकाळी किचनवर ओट्यावर जर आपल्याला खूप राडा दिसला, भांडे घासायचे वगैरे दिसले केले ना की आपल्याला खूप आळस येतो. त्याच्यामुळं मी होता होईल तेवढं मी संध्याकाळीच भांडे वगैरे घासून ठेवून ओटा वगैरे क्लीन करून ठेवते, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या दिवशी आस्थाला पण सकाळी खूप लवकर जायचं असतं. आस्थाचा टायमिंग आहे सकाळी 7चा, त्याच्यामुळं तिला नाश्ता बनवायचा असतो मला आणि मग तिला मग तिच्या नाश्त्यासाठी वगैरे मला किचन हे आवरून ठेवावंच लागतं.
माझा स्वयंपाक आत्ता झालेला आहे. स्वयंपाकानंतर भांडे वगैरे पण घासून घेतलेली आहे, ओटा साफ केला आहे, कारण उद्या आता आमच्या नळाला पाणी येते सकाळी सकाळी आणि नळाला पाणी आल्यामुळं खूप घाई होती सकाळी, त्याच्यामुळे मी सगळं आता किचन क्लीन केलेलं आहे. फक्त आता जेवण बाकी आहे आमचं. आणि श्रावणी आणि आस्था इथंच माऊकडे जाऊन आल्या, त्यांनी थोडंसं खाऊन आल्यामुळे ते आता भूक नाही म्हणतात, थोड्या वेळाने त्यांना जेवायला वाढते मग मी. आणि आहुंचा टाईम तर खूपच उशिरा यायचा, ते खूप उशिरा येतात, 10:30 वाजता येतात आणि त्यांनी आल्यानंतर मग मी जेवण करणार आहे. तर असाच होता मग आपला आजचा हा ब्लॉग.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.